नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला या ठिकाणी लाभ घेत आहेत पण त्या महिलांचं नाव या ठिकाणी राशन कार्डामध्ये नाही, पण त्या महिलाच्या पतीचं नाव राशन कार्डामध्ये आहे. या ठिकाणी अशा महिलांनासुद्धा या ठिकाणी मंजुरी देण्यात येणार आहे असं या ठिकाणी जी आरमध्ये सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पहा, जे नवविवाहित म्हणजेच ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, या ठिकाणी नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेचच लावणे शक्य होत नाही. त्यामुळं विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर असेल, विवाह नोंदणी प्रमाणपत्र असेल असलेल्या अशा नव नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्डावर रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य ग्राह्य धरण्यात यावा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या महिलेचे या ठिकाणी नवीन लग्न झालेलं असेल आणि नवीन लग्न झाल्यानंतर त्या महिलेकडं जर विवाह प्रमाणपत्र असेल, अशा महिलांच्या पतीच्या नाव रेशन कार्डामध्ये जर असेल तर या ठिकाणी ते पतीचं रेशन कार्ड जे आहे, पतीचे ना जे नाव ज्या रेशन कार्डामध्ये आहे ते रेशन कार्डच या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. उत्पन्नाचा दाखला दाखला तुम्हाला काढायची काही गरज नाही. या ठिकाणी पतीचं नाव जर तुमच्या या ठिकाणी रेशन कार्डामध्ये असेल तर या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी देता येणार आहे. काही अडचण या ठिकाणी नाही मित्रांनो. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल की नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर जरी नसले आणि तिच्या पतीचे नाव या ठिकाणी रेशन कार्डावर जरी असले तर या ठिकाणी तिला हे पैसे मिळणार आहेत आणि जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ती पात्र होणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल, व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आणखी एक पॉईंट सांगतो. परराज्यामध्ये जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरु असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत तिच्या पतीचे जन्मदाखला, ऐका, नंबर एक जन्मदाखला, त्यानंतर दोन नंबर काय शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर तीन नंबर अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात या याशिवाय हे तीन प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. जन्मदाखला पतीचा, शाळा सोडायचं शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र दा पतीचे, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहेत. पण याशिवाय सुद्धा या ठिकाणी पहा, पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि त्यानंतर पहा, सदर योजनेअंतर्गत सदर योजना योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खातेसुद्धा या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तुम्ही जर पोस्ट बँकेमध्ये जर खा खाते उघडले असेल, जे काही पोस्टमॅन असतात त्या पोस्ट खात्यामध्ये जाऊन तुम्ही जर बँक उघडली असेल, आपलं तुमचं खातं उघडले असेल तर नक्की तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतचे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, खाली काय पहा, खाली काय दिलेलं आहे या ठिकाणी तुम्ही फोटोसाठी दिलेलं आहे. हे जे फोटो तुम्ही काढताय, आपण डायरेक्ट ऑनलाईन फोटो काढत होतो का, ते फोटो या ठिकाणी तुम्हाला काढायची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी पहा, तुमचा फोटो जर ऑफलाईन भरला असेल अर्ज तर त्या फोटोवरसुद्धा तुमचा ऑनलाईन अर्ज अर्ज करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी तो पॉईंट या ठिकाणी या ठिकाणी दिलेला आहे.
या ठिकाणी बघा, जी महिला आहे त्या महिलेचा या ठिकाणी लाभार्थी लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढूनसुद्धा ऑनलाईन करता येणार आहे. लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून ऑनलाईन करता येणार आहे. तुम्ही जर ऑफलाईन अर्ज भरला असेल आणि त्या ठिकाणी हा फोटो दिला असेल, त्या हा फो तुमचा पासपोर्ट दिला असेल त्या फाईलला चिटकून, तर ते त्या ठिकाणी फोटोचा फोटो काढून तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा लाभ भेटणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना तुम्हाला जे पैसे भेटणार आहेत ते या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतात, त्यामध्ये काही अडचण नाही आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला ही माहिती समजली असेल. जे महिलेचं रेशन कार्ड नसेल या महिलेचे नवऱ्याचं रेशन कार्डसुद्धा, पतीचं रेशन कार्डसुद्धा या ठिकाणी जमलं जातं आहे तिच्या अर्ज भरताना, काही अडचण नाही. पोस्टाची बँकसुद्धा चालते आणि तुम्ही हा फोटो पासपोर्ट चिटकून दिला तरी तुमच्या या ठिकाणी तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. हे दोन तीन पॉईंट तुम्हाला तुमच्या डोक्यातून काढून टाकायचे आहेत, क्लिअर झालेले आहेत. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करून पुढच्या व्हिडिओ या ठिकाणी पाहायला तयार राहा. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.